की चर्चा करा लोकांशी, शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स द्या. म्हणजे बारामतीला पण एक रस्ता चाललाय, बारामती फलटण, तिथले काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज तीन वाजता कलेक्टर ऑफिसला येणार आहेत ते. शेतकऱ्यांना विकास हवाय, लोकांना विकास हवाय. विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही. अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विकू. जमीन ही इन्व्हेस्टमेंट आहे की नाही?
पंचावन्न हजार एकर.
ती विकताय एवढी मोठी हजारो एकर जमीन, याचा अर्थ काय की सरकारकडे पैसे आणि धोरणात्मक सरकार पण मान्य करतंय ना. त्यामुळे मला कन्फ्युजिंग असं झालंय की बजेट जेव्हा होतं आणि कुठल्याही देशाचं, राज्याचं, मी काही कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, मी सरकारबद्दल बोलते. आता गेले अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मला दिल्लीला जायची संधी मिळाली आणि त्या त्याच्यामुळे हे फायनान्स इकॉन मी ना फायनान्स एक्सपर्ट ना इकॉनॉमिस्ट, पण कानावर पडून अभ्यास करून एवढं तर आपल्याला सगळ्यांनाच कळतं की बजेट जेव्हा होतं त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. मग जर एवढे निधी पैसे बजेटमध्ये अनाऊन्स झाले तर मग ही ज्या फिस्कल डेफिसिट, तुम्हाला आठवत असेल F R B M act and fiscal deficit बद्दल मी किती वेळा बोललेले. आता जर एफ आर बी एम ऍक्टच्या प्रमाणे फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट करायचं असेल तर हे जम हे विकावं लागतंय, याचा अर्थ फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट होत नाहीये ना. नाही तर कशाला जमीन विकायला लागली असती. आत्ता तर बजेट झालंय ना महाराष्ट्राचं आणि देशाचं.
काल तुम्ही पुरंदर विमानतळाच्या तिथेही गेलते, तिथे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे विमानतळाला. मात्र केंद्र
नाही नाही, मी सातत्याने सगळ्यांना विनंती करते की चर्चा करा लोकांशी, शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स द्या. म्हणजे बारामतीला पण एक रस्ता चाललाय, बारामती फलटण, तिथले काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज तीन वाजता कलेक्टर ऑफिसला येणार आहेत ते. शेतकऱ्यांना विकास हवाय, लोकांना विकास हवाय. विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की थोडा कॉन्फिडन्स द्या लोकांना. आता तुमच्या घराच्या इथे जर एअरपोर्ट होणार असेल तर तुमची अपेक्षा नाही का की सरकारने यावं, तुम्हाला न्याय द्यावा, बाबा काय पैसे देणार, काहीतरी चर्चा तर झाली पाहिजे. रेटून कसं चालेल? आणि हा देश कुणाच्या मनमानीने चालत नाही, तो संविधानानेच चालणार.
तुम्ही आता बेमुदत बेमुदत धरणे आंदोलन कधीपर्यंत करणार आणि काय तुमचे खरं तर आता?
आता आम्ही उठणार नाही. एक, दोन, तीन आणि चार, आम्ही काय उठत नाही जोपर्यंत बनेश्वरच्या रस्त्याची वर्क ऑर्डर किंवा काहीतरी धोरणात्मक निर्णय होत नाही. आम्ही एवढा फार फसलो हो आम्ही या सरकारकडून. आणि आम्हाला बनेश्वरच्या रस्त्याबद्दल आम्ही खूप वेळा विश्वास ठेवून सहकार्याची भूमिका ठेवली. ते आम्हाला म्हणले रस्त्याचं काम सुरू करतो, बरं चला तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. असं किती वेळा आमचा आता विश्वासघात झाला. आणि मी कुठल्या तोंडाने यांना सांगू? आता यांनी मला विश्वास देऊन मला मतदान केलं ना, ते मला काय मागतायत, दीड किलोमीटरचा रस्ता करून द्या.
तिथं आमदार आहेत, दादाच्या अजितदादाच्या गटातले आहेत.
स्थानिक आमदार आहेत ना, ते आमदारांचा आमदारांना विचारा बाबा, मला नाही माहिती.
मग आता त्यांना नाही हा प्रश्नाची जाणीव किंवा त्यांनी असा पाठपुरावा केला नाही का?
मी ते तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, मी दुसऱ्याबद्दल नाही बोलायला आले. मी बनेश्वर ही आमच्या मंदिर हे आमच्या सगळ्यांचा श्रद्धेचं स्थान आहे. दीड किलोमीटरचा रस्ता करा एवढीच विनम्र विनंती करायला शांततेच्या मार्गाने आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.